छत्रपती शिवाजी महाराज की जय, कुणबी जय ओबीसी. सगळ्या बाजूने सगळे पेटलेले आहेत, त्याच्यामुळे सगळे प्रत्येक बोलतोय, तर वक्ता काय बोलतोय ते तिथपर्यंत पोहोचतं की नाही माहिती नाही मला. परंतु आज आपला एल्गार मोर्चाच्या निमित्तानं रायगड, ठाणे, mumbai, ratnagiri, सिंधुदुर्ग, सबंध कोकणामधून सबंध जनता या ठिकाणी एकत्र आलेली आहे. आणि याचा मागचा मुख्य उद्देश जो आपला आहे तो हैदराबाद गॅझेटच्या आधारावर शासनाने काढलेला GR रद्द करावा ही आपली मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर सरसकट मराठींचा कुणबी दाखले देण्याचा जो घाट घातलेला आहे तो हाणून पाडण्यासाठी, त्यावर आवाज उठवण्यासाठी सर्वजण आम्ही आपल्या एकत्रितपणे जमलेलो आहोत. याच्यातला मुख्य जो उद्देश आहे, आपण आज जो मोर्चा काढतोय त्या मोर्चाचा आणि मराठा समाजाने गेल्या वर्षभरामध्ये किंवा 10 वर्षामध्ये काढलेल्या मोर्चामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपला जो मोर्चा आहे तो आपला हक्क अधिकार मिळवण्यासाठीचा मोर्चा आहे. आपल्याला दुसऱ्याच्या ताटातलं काय खायचं नाही आहे, दुसऱ्याचा अधिकार काय ओढून घ्यायचा नाही, आपल्याला त्यातलं काय नको आहे. परंतु मराठा समाजाने जे काय मोर्चा आंदोलन केलं ते दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं केलं, दुसऱ्याचा हक्क आणि अधिकार काढून घेण्याचा तो त्यांचा घाट त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आपलं आंदोलन आणि त्यांच्या आंदोलनामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मला हे कळत नाही नवगणे साहेब, स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये 1947 साली भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर आपली जी घटना लिहिली गेली, बाबासाहेबांनी घटना केली, देश प्रजासत्ताक झाला, संविधान लिहिलं गेलं आणि त्या संविधानाच्या आधारावर देश चालला गेला. या देशामध्ये सर्व ज्या घटना आज सुद्धा आम्ही संविधानाचा आम्हाला अभिमान आहे. ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्या संविधानाच्या आधारावरती देश चालणारा असताना सुद्धा हे हैदराबाद गॅझेट आणि आज निजामाचा गॅझेट हे आलं कुठून, हे आलं कुठून हेच माहित नाही. हे जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसतात आणि सांगतायत काय, मला तो शोलेमधला डायलॉग आठवला, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. माहिती आहे ना, शोलेमध्ये डायलॉग आहे एक, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है. तसा हा जरांगे पाटील सांगतोय की ज्या अंग्रेजांच्या काळातले हे दस्तावेज आहेत ते तपासून घ्या आणि त्यावर आधारित आरक्षण द्या. अरे कुठले इंग्रज कुठे होते? 150-200 वर्षाचा इतिहास तुम्ही आता काढताय. आणि इंग्रज आले कशासाठी देशामध्ये? इंग्रज काय समाजसेवा करण्यासाठी आले होते काय? इंग्रजांना काही समाजव्यवस्था नीट करायची होती काय? इंग्रज हे व्यापार करायला आले होते, इंग्रज हे व्यापार करायला आले होते. हा देशाची साधन संपत्ती लुटायला आले होते आणि त्यांचे दाखले तुम्ही आम्हाला देताय. हा निजाम छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं ते अंगावर शहारे येतात. शिवाजी महाराज जे लढले मोगलांविरुद्ध लढले आणि जे मोगलांची पिलावळी निजाम, मोगलांची पिलाई निजाम आणि निजामाचे तुम्ही दाखले येते आम्हाला, निजामाचा गॅजेट आहे म्हणून सांगताय, म्हणजे तुम्हाला नेमकं बोलायचं काय? आणि म्हणून जरांगे पाटील जो आहे एकीकडे म्हणतोय एक मराठा लाख मराठा आणि दुसरीकडे काय सांगतोय, सरसकट मराठाला कुणबी दाखले देऊन टाका, सरसकट मराठाला कुणबी दाखले देऊन टाका. मग म्हणायला काय लाज वाटते का तुला? एक कुणबी लाख कुणबी, एक कुणबी लाख कुणबी. मराठा समाजाने हा एक एक मराठा लाख मराठा सांगतायत, आम्ही एक एक जो आहे ना तो लाखोचा पोशिंदा. आम्ही जो कुणबी समाजाचा माणूस आहे, एक माणूस लाखाचा पोशिंदा आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये वाटचाल करताना आपला हा लढा अधिक तीव्र करावा लागणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनामध्ये SC ला आरक्षण दिल्यामध्ये ओबीसीला सुद्धा आरक्षण त्यांनी दिलेलं आहे आणि त्याचा आधार घेऊन आज आपल्या आरक्षणाची भूमिका जी आहे. आम्हाला दुसरं काय नको, जे संविधानाने आम्हाला दिलेले आहे, जे लोकशाही पद्धतीने आम्हाला दिलेले आहे, तो हक्क आणि अधिकार आम्हाला पाहिजे. आम्हाला दुसरं काही सुद्धा नको, आमचा हक्क आणि अधिकार आम्हाला पाहिजे. तो हिरावून घेण्याचा जर कोणी प्रयत्न केला त्याला जशास तसं उत्तर देण्याची आमची तयारी आहे. आता आम्ही आज शोषिक आहोत, आम्ही कुणबी ओबीसी सगळे शोषिक आहोत. आम्ही कधी कोणाला आक्रमण करणार नाही, आम्ही कोणाला प्रत्युत्तर करणार नाही. पण आता ते दिवस गेले. आता जर आमच्या हक्कावर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जसा तसं उत्तर दिलं जाईल. आम्हाला नीट समजून सांगा, कुठलं हैदराबाद गॅजेट, कुठलं सातारा गॅजेट, काय आहे त्या सातारा गॅजेटमध्ये आणि हैदराबाद गॅजेटमध्ये? त्या गॅजेटमध्ये फक्त लोकसंख्या लिहिलेली आहे. लोकसंख्येच्या आधारावरती तुम्ही ठरवताय. 100 वर्षापूर्वी 150 वर्षी लिहिलेले दस्तऐवज तुम्ही आम्हाला उघडून दाखवताय. आता त्यामध्ये काय लिहिलेलं आहे? कुणबी अमुक अमुक आहे. ते काय तुम्हाला ही वाडी कुणबी आहे, ती वाडी कुणबी आहे, अमुक वाडी कुणबी आहे, वरची वाडी कुणबी आहे, खालची वाडी कुणबी आहे, कोणाच्या नावाने काय कुणी लिहिलेलं नाहीये. त्यावेळी ते सांगतात त्यावेळी आम्ही कुणबी होतो. मग मधल्या काळामध्ये त्यांचं म्हणणं आहे की ते कुणबी समाजाचे लोक होते, आपण सर्व होतो, ते मध्ये मग गायब झाले कुठे, असा त्यांचा जो आक्षेप आहे. मग तुम्ही त्यावेळेला कुणबी म्हणून तेव्हा तुमच्या होतात, नंतर तुम्ही मराठा झालात आणि आता म्हणता आम्हाला परत कुणबी पाहिजे. म्हणजे जेव्हा तुमचा स्वार्थ असतो तेव्हा तुम्ही म्हणता आम्हाला कुणबी दाखले द्या, एखादा दुसरा स्वार्थ असला आम्हाला मराठा दाखले द्या, आणि नंतर परत म्हणायचं आम्हाला कुणबी दाखले द्या, आणि परत म्हणायचं आम्हाला मराठा दाखले द्या. उद्या समजा या आरक्षणामध्ये काय बदल झाला ते हे सांगतील आम्ही परत मराठा आहोत, कारण दस्तऐवज तपासा आम्ही त्या काळात मराठा होतो, असं सांगायचं हे कोणी करणार नाही. आणि म्हणून त्यांना जसा तसं उत्तर देण्याचं काम हे भविष्यामध्ये आपल्याला करायला लागेल. हा मोर्चा अधिक तीव्र करण्याचा लढा या संघाच्या माध्यमातून करूया अशा प्रकारे विश्वास या व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय कुणबी, जय ओबीसी.
हॅलो, रमेशजी मुकादम, रमेशजी मुकादम.